अकरा तारखेला डिलिव्हर दाखवत आहे, पण अजून पण नाही भेटलेलं, पण डिलिव्हर दाखवत आहे.
तुमच्याकडे काय चार्ट आहे का डिलिव्हरी झालेलं?
हो आहे माझ्याकडं सगळं आहे.
तर दाखवता काय जरा ते?
डॉ एक मिनिट दाखवतो मी तुम्हाला.
आपण आहोत काल्हेर पोस्ट ऑफिसला. टायमिंग आहे सकाळी नऊ ते वर्किंग आवर्स नाईन टू एक वाजेपर्यंत. पण आतापर्यंत कोण आलेलं नाही. माझं एक आर्टिकल आलेलं आहे, एक चेकबुक आलेलं आहे. चेकबुक घेण्यासाठी मी खूप रोज येतो, पण आतापर्यंत काय चेकबुक कधी भेटत नाही आहे. आणि Indian पोस्टचं मी चेक केलं होतं, त्याच्यामध्ये दाखवलं का ते डिलिव्हर झालेलं आहे तेरा तारखेला. म्हणजे जी पण तारीख असेल ती तारीख तुम्हाला स्क्रीन मी दाखवतो त्या तारखेला. पण आतापर्यंत एवढे लोक थांबलेत येऊन, अजून पोस्ट ऑफिस उघडलेलं नाही आहे. त्याला काय करायला पाहिजे? Indian पोस्ट ही तिची हिस्ट्री आहे, हिस्ट्री दाखवते किती तारखेला कुठे आणि कसं आलं. पण आतापर्यंत ते मला डिलिव्हर झालेलं नाही आहे. त्याची पूर्ण हिस्ट्री काढली. मी ठाणा पोस्ट ऑफिसला गेलो होतो, मेन जे स्टेशनला आहे, तिथेसुद्धा ते मिळालं नाही. त्यांनी सांगितलं की तुम्हाला तिथे डिलिव्हर झालेलं आहे. तर ते चौदा तारखेला दाखवतं डिलिव्हर, पण आतापर्यंत मला भेटलेलं नाही आहे. कोणाचाही नंबर नाही ज्या पोस्टमध्ये फोन करून आपण कॉन्टॅक्ट करू शकतो. नऊचा टायमिंग आहे, मी पण येऊन थांबलो आहे, माझा नंबर नाही आहे, काय नाही, आणि अजून तिथे पोस्ट ऑफिस बंद आहे. हो, सगळे पोस्ट ऑफिस येऊन थांबलेले आहे. असं कसं आहे पोस्ट ऑफिस, हेच कळत नाही मला. बरं, या पोस्ट ऑफिस उघडण्याचा टायमिंग आहे सकाळी नऊ ते एक. आता वाजलेच दहा वाजून पण गेलेत, तर अजून खुललेलं नाही. माणसं येतात, थांबतात, जातात, लहान मुलं, फॅमिली, काहीच कळत नाही मला का बरं असं असं असतं. भारतीय Indian पोस्ट म्हणून तर चाललं आहे. कुरिअरने येणारी वस्तू लगेच येते, पण पोस्टाने येणारी वस्तू का येत नाही? आतापर्यंत पोस्टाने आलेली कुठलीच वस्तू आम्हाला भेटत नाही आहे, का बरं? भेटायला पाहिजे. कधी कोणाला काय कोणाला काय माहिती नाही, कोणाचा नंबर नाही आहे. सगळ्या माणसं पोस्टाच्या बाहेर उभे राहिलेले आहेत. हे आहे काल्हेरचं पोस्ट ऑफिस. या बाजूलाच आहे ग्रामपंचायत, कार्यालयाच्या बाजूलाच आहे.
दहा वाजून एकोणीस मिनटं, नऊचा टायमिंग, अजून पोस्ट ऑफिस खुललं नाही आहे. नऊ वाजल्यापासून मी थांबलेलो आहे. हे भारतीय पोस्ट ऑफिस आता जस्ट येऊन खोलतं आहे, आता जस्ट येऊन खोलतायत बघा. कसं काय चालायचं हे भारतीय पोस्ट ऑफिस? चालेल का? बघूया आता आपण पुढे जाऊन. पोस्ट ऑफिसमध्ये आपण सगळ्यांचा हाच इश्यू आहे, नाही भेटत आहे.
मी पण
आता आपलं आपलं पण दाखवलं तुम्हाला, मी पूर्ण स्टेटस दाखवते तरी भेटत नाही आहे. आणि सकाळी मी नऊ वाजल्यापासून थांबलो ते येऊन, कारण अर्जंटली मला चेकची गरज आहे, चेक भेटत नाही.
अकरा तारखेला माझं पार्सल डिलिव्हर झालं आहे असं दाखवते, पण मला अजून भेटलेलं नाही आहे. डिग्री सर्टिफिकेट आहे माझं एम टेकचं.
आपण पोस्टामध्ये आल्यानंतर तर पोस्टमॅन तर आलेलं नाही आहे आणि ज्याला आपण फोन लावते ते फोन उचलत नाही आणि तेरा तारखेचे डिलिव्हर दाखवते, आजपर्यंत भेटलेलं नाही आहे. आणि तिथे आल्यानंतर खूप जणांच्या ह्याच तक्रारी आहेत की आमचं डिलिव्हर झाले पण आम्हाला भेटत नाही आहे. आणि डिलिव्हर झाले म्हणजे मेसेज येतो ट्रॅक केल्यानंतर का deliver article is the deliver same address, पण ते अजून भेटलेलं नाही आहे. तर काय करणार आपण सरकारी कार्यालयामध्ये? ते भारतीय Indian पोस्ट आहे. बघा आता कसं वाटतं तुम्हाला. नाव काय तुमचं?
शिवम मगर आहे मी.
हां,
माझं एम टेकचं सर्टिफिकेट आहे, पुणे युनिव्हर्सिटीवरून आलेलं आहे. अकरा तारखेला डिलिव्हर दाखवत आहे, पण अजून पण नाही भेटलेलं, पण डिलिव्हर दाखवत आहे.
तुमच्याकडे काय चार्ट आहे का डिलिव्हर झालेलं तर?
हो, आहे माझ्याकडं सगळं आहे.
तर दाखवता काय जरा ते?
डॉ एक मिनिट दाखवतो तुम्हाला. हे बघा, हा आहे माझा कन्सायमेंट नंबर आणि पुण्यावरून आलेला आहे. अकरा तारखेला डिलिव्हर दाखवत आहे, इव्हेंट आयटम डिलिव्हर, पण माझ्याकडे अजून आलेलं नाही आहे.
बघा, अकरा तारखेला डिलिव्हर दाखवते आणि आलेलं नाही आहे. मग इंडियन पोस्टचा फायदा काय? त्यामुळे मग नवीन ज्या कंपन्या आहेत प्रायव्हेट कुरिअर, त्या लोकांना परवडतात. Same time same day delivery होतात, बरोबर ना?
हा ना, बरोबर आहे.
कुरिअरने आलेली वस्तू लगेच भेटते का ना आपल्याला?
एक दिवसामध्ये दुसऱ्या दिवशी भेटते माहिती आहे का?
आणि इंडियन पोस्टने आलेली भेटत नाही, म्हणून इंडियन पोस्ट डुबत चाललं आहे.
किती वीस दिवस झालं माझं अजून आयटम डिलिव्हर नाही. एम टेकचं सर्टिफिकेट आहे माझं डिग्रीचं. मला आम्ही यू एस एला जायचं आहे.
मग अशा लोकांना अगर त्रास होतो आहे तर मग सार्वजनिक ठिकाणी सार्वजनिक कार्यालय जे कार्य जे अधिकारी आहेत किंवा जे सरकारी नोकर आहेत ते फक्त पगार घेण्यासाठी उभे आहेत का?
आणि टायमिंग कितीचा आहे? नऊचा. हे आले साडे दहा वाजता. मी सकाळपासून वेटिंगमध्ये वाट बघत थांबलो आहे.
मी पण तेव्हापासून थांबलेलो आहे आणि आता वाजले साडेदहा.
मला कॉलेजचा टायमिंग माझा ऑलरेडी झालेला आहे.
मग विचार करा, अशा अगर जनतेला त्रास होत असेल तर काय बरं इंडियन पोस्टचं काम आहे. चला आता आपण त्यांनी आपण त्यांना फोन करत होतो, आपला फोन ते उचलत नव्हते, त्यांनी फोन लावला फोन उचलत नव्हते. बघूया काय होतं.
त्यांच्या त्यांच्या माणसाचा फोन उचलला त्यांनी.
हां, त्यांच्या माणसाचा फोन उचलला, आमचा फोन उचलत नाही. चला बघूया आता पुढे आपण काय होतं ते.
डिलिव्हर कधी दाखवतो माहिती आहे का? अकरा तारखेला. माझं भरोसा बसला का नाही?
हा हे पोस्टमॅन.
कुठं आहे नाव माझं? काय करायचं?